नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण कधीही कुठेही कुठल्याही प्रवासाला जातो तेव्हा जायचं आणि यायचं तिकीट पक्कं करायचा प्रयत्न करत असतो. कन्फर्म तिकीट आहे का असा विचार करत असतो, जेणेकरून आपला प्रवास सुलभ व्हावा, चांगला व्हावा, कुठलाही त्रास होऊ नये आणि जाणं येणं व्यवस्थित पार पडावं असा त्यामागचा हेतू असतो. आणि त्याच्यात काही चुकीचं आहे, वावगा आहे असं नाही. आपलं जाणं रहित झालं तर आपण तिकीट कॅन्सल करतो, तिकिटाचा परतावा मागतो, जो शंभर काही वेळेस शंभर टक्के मिळतो, काही वेळेस चाळीस टक्के, नव्वद टक्के, ऐंशी टक्के. म्हणजे तिकीट कॅन्सल करता यायचं, जातं जायचं पण आणि यायचं पण, म्हणजे आपला प्रवास रद्द झाला तर. आता जीवनाच्या दृष्टीने ह्याचा विचार करायचा झाला तर आपण आज जीवन जगत आहोत, आपला जन्म झाला म्हणजे आपलं येणं पक्कं होतं, येणं कन्फर्म होतं. त्यामुळे यायचं तिकीट ईश्वराने वापरूनच आपल्याला ह्या पृथ्वीतलावर पाठवलं आहे. आणि त्याचप्रमाणे आपलं जायचं तिकीट कन्फर्म आहे. अनेकांनी त्यांचं जायचं तिकीट वापरलं कारण ते कन्फर्म होतं. आपण त्यांना निरोप देऊन आलेलो आहोत. आपण अंत्ययात्रेला गेलो, आपण त्या प्रेताला अंतिम संस्कार करताना पाहिलं, अग्नी देण्यात आला, राख रक्षा आणि अस्थि आपण अर्पण केल्या, जल अर्पण केल्या आणि तिथे त्या व्यक्तीचं रिटर्न रिटर्न तिकीट वापरून ती प्रक्रिया पूर्ण झाली आणि ती ती व्यक्ती अनंताच्या प्रवासाला निघून गेली. अशाच प्रकारे आपल्या प्रत्येकाचं रिटर्न तिकीट कन्फर्म आहे. हे रिटर्न तिकीट नाकारता येत नाही. नाकारलं तरी ते वापरून घेऊन जाणारा कंडक्टर, वाहक किंवा विमानात हवाई सुंदरी असते, ट्रेनच्या प्रवासात टी सी असतो, तिकीट चेकर, तिकीट कलेक्टर, बसमध्ये सुद्धा चेकर येतात, एस टीमध्ये चेकर येतात आणि खाजगीवाले तर पैसे घेतात, तिकीट देतात, जागा दाखवतात, बसवतात. त्यामुळे सगळे तपासून घेतात. त्यामुळे जायचं यायचं, एस टीतून त्या वाहनामधून खाली उतरायचं आणि आपल्या इच्छित स्थळी निघून जायची सगळी प्रक्रिया कन्फर्म आहे. आपल्या जन्म ते मृत्यूपर्यंत जायचं तिकीट कन्फर्म आहे. ते कॅन्सल करता येत नाही, ते दुसऱ्या कोणाला देता येत नाही, ते नाकारता येत नाही. त्यामुळे जाण्याच्या तिकिटाच्या कन्फर्मेशनबद्दल सगळ्यांनी हे सत्य स्वीकारणं योग्य वेळी आणि मिळेले मिळालेल्या प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करणं अत्यंत गरजेचं तिकीट आहे. केव्हा कारण जायची वेळ जेव्हा निकट येईल तेव्हा आपण काहीच केलं नाही, आपण इथून पुढे काय घेऊन जायचोय ती गोष्टच गोळा केली नाही. आपल्या कर्माचा हिशोब जेव्हा मांडला जाईल तेव्हा खर्चाची बाजू जास्त असेल, जमेची बाजू कमी असेल, ते सगळं लक्षात येईल. त्यामुळे जायचं तिकीट कन्फर्म आहे तेव्हा जमेच्या बाजू जमा करत राहा, ती यादी वाढवत राहा, जेणेकरून अनंताच्या प्रवासाला जाण्यासाठी लागणारं जे काही चलन आहे ते चलन तुमच्याकडे जमा असेल. तेव्हा हा व्हिडिओ कन्फर्म तिकिटाच्या अनुषंगाने तयार केला होता आणि हे अंतिम सत्य, शाश्वत स शाश्वत अशी बाब जी तुम्हा आम्हा सर्वांना माहिती असते, तरीही आपण एका वेगळ्याच भावविश्वात, वेगळ्याच विश्वात जगत असतो, जसं काय आपण अमर आहोत. तेव्हा आपण अमर नाही, हे शरीर आपल्याला भाड्याने देण्यात आलेलं आहे, ते योग्य वेळी आपल्याला परत करायचं आहे. परत करायचं आहे म्हणजेच रिटर्न तिकीट पक्का आहे, हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि ह्या मधल्या प्रवासात जर काही गैरसमज झाले असतील, डोक्यात काही वारं भिनला असेल आणि आपण जगापेक्षा वेगळे आहोत, आपण मोठे आहोत, आपण श्रेष्ठ आहोत कीर्तीने, वयाने, अनुभवाने, ज्ञानाने, आणि बाकीचे तुच्छ आहेत, बाकीचे क पदार्थ आहेत, बाकीचे क्षुल्लक आहेत, बाकीचे काडी कचरा आहेत, बाकीचे कसपटा समान आहेत, अशी जर भावना तुमच्या मनात, तुमच्या माझ्या सर्वांच्या मनात प्रबळ झाली असेल तर एक सहलही करायला काय हरकत नाही किंवा एका बस थांब्यावर जायला सुद्धा हरकत नाही. आणि तो बस थांबा कुठला आहे हे कोडं मी तुम्हाला घालतो, ते कोडं तुम्ही सोडवा. नसल सुटेत तर मला सांगा कॉमेंट बॉक्समध्ये, हे कोडं आम्हाला सुटत नाही. आणि रिटर्न तिकिटाच्या नामा ना नामाने हा तयार केलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. आणि ऑफबीटच्या या प्रवासात अनेक ज्यांना हे विषय आवडतात असे ऑफबीटचे वेगळ्या वाटांवरचे अशा सगळ्यांना जोडत राहा, एक करत राहा आणि ह्या वारीवर वारीवरचे वारकरी होण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.